नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आयोध्येमधील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर तांदुळवाडीत महाआरती. आयोध्येमधील राम मंदिरात रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर तांदुळवाडी, तालुका वाळवा येथे समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं रामलल्लाच्या महाआरतीचं आयोजन केलं होतं. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा उत्सवाचा आनंद ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना दिसून येत होता. पुरुष मंडळींनी भगवी कपडे, भगवी टोपी परिधान केली होती, तर संपूर्ण गावात भगव्या पताका लावल्याने प्रत्यक्षात अयोध्येमधील प्राणप्रतिष्ठा सोहळाच तांदुळवाडीत अवतरला आहे असं जाणवत होतं. श्रीरामप्रभूची महाआरती संपन्न होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या महाआरतीला महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. सुरेंद्र उर्फ बाळकृष्ण तोडकर व त्यांच्या पत्नी सौ गिरिजा तोडकर या दाम्पत्याला महाआरतीचा मान मिळाला. महाआरतीनंतर खिरीचा प्रसाद करण्यात आला. या प्रसादाचा लाभ सर्व भाविकांनी घेतला. या कार्यक्रमाचं नियोजन नामदेव सावंत, दीपक पडळकर, बाबासाहेब पाटील, बन्सी तोडकर, सतीश जगन्नाथ पाटील यांनी केलं. तर यावेळी ग्रामपंचायत सदस्य नम्रता सुनील तोडकर, संजय कांबळे, आ. स. पाटील, रमेश पाटील, उपसरपंच शशिकांत पाटील, सर्व सेवा सोसायटी चेअरमन मानसिंग शामराव पाटील, माजी उपसरपंच अर्जुन पाटील, विजय तानाजी पाटील, शिवाजी पाटील बापू व ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होता. S News महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, न्यूज प्रतिनिधी.
गेले अनाथ ध्वनी गर्जली अपार, आता पद्मे वानर करती हुंकार. अयोध्येसी आले दशरथ कुंवर, नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव जय नमो.